जायला आपल्याला तेवचे त्याच रस्त्यावर जाणार आम्ही, अजिबात दुसऱ्या रस्त्यावर जाणार नाही. बस झाला आता तेरा महिने ऐकलं आम्ही, त्यांना दंगले घडायचे तर आम्ही काय करावं त्याला. फक्त तुम्हाला विनंती माझी, शांत जायचं तेवढ्या गावापुरतं आणि शांत यायचं, शांत जायचं शांत यायचं, तेवढाच आहे ना. किती पट टप्पा आहे तो, लय झालं तर हे शंभर मीटर नाही तर शंभर फूट, तेवढ्याच्यात गप पुढं आलं सुरू. त्याला काय, फक्त आपल्याला वडीवाल्या संग वाद नाही घालायचा. ते आलेले ना त्यांचा हिशोब होईन एक ना एक दिवस, हा नियत हिशोब करीन त्यांचा. पण हे वडीवाले आपले धनगर प्रत्येक गावातला आपला आहे, ओबीसी गरीब आपला आहे, मुस्लिम गरीब आपला आहे, दलित गरीब आपला आहे, सगळे आपण एकमेकाचे आहेत. हे नेते माझाडे, गोरगरिबाने काय केले, काय नाही केलं. आपलं आत्ता धकत नाही त्यांचं एकमेकाशिवाय. गावात बघा तुम्ही, नाही धकत आपल्याला रोज एकामेकाला राम घातल्या राम राम घातल्याशिवाय शिया दिल्याशिवाय रोज चालू आहे आपलं. यांना काय जाणीव नाही त्याची. त्याच्यामुळं फक्त रॅलीवाले आलेल्या रस्त्यानेच पुन्हा वापस जा. मी सांगितलंय म्हणून तुम्ही आलात पुलाच्या वरून, पुलाच्या परत वरूनच जा. आरडाओरडा करू नका, शांततेत जा, शांतता. आरडा केला तरी आपलं कोणी काही करू शकत नाही, नाही केला तरी काही करू शकत नाही. हा आपला जा शांततेत. आपण डी वाय एस पी साहेबाच्या शब्दाला मान दिलेला, आपला डी वाय एस पी चांगला आहे, जालन्याचा कलेक्टर सुद्धा चांगला आहे. ज्याला चांगला आहे त्याला चांगलाच म्हणतो भाऊ आपण. हा, आणि उखाडो उखडतोच. ते बिचारा चांगलं आहे, त्याला जात नाही पाहत नाही, काय नाही काय नाही काय नाही. जसं की मी त्या धाराशिवच्या कलेक्टरचं बी नाव घेत असतो, त्याला जात नाही पाहत नाही, कोणत्या जातीचा माहीत नाही बिचारा, पण काम ग्रेट करतो. चांगलं काम करणारचं नावच निघणार ना, मग चांगलं काम करणारचं नावच निघणार, जातीचा काय संबंध तिथं. तसं ते जालन्याचा कलेक्टर बी लय चांगलं आहे. मी बळस्तुती नाही करीत कवाच कोणाची, मला सवयच नाही ती. ते डी वाय एस पी बी चांगलं आहे, कारण आता चूक त्यांची हे मात्र त्यांना मान्य आहे. हो, यांनी आंदोलनाच्या पुढं आंदोलन बसायलाच नाही पाहिजे, कारण आंदोलन आधी आमचं आहे.
आमच्या पुढं येऊन बसणार, तुमच्या पुढं आम्ही येऊन बसल्यावर तुम्हाला राग नाही येणार का? तरी पण आम्हीच शांत आहेत. आपलं शांततेत फक्त रॅलीवाले म्हणतो हा, रॅलीवाले आले वरून आपले वरूनच जा, आलेल्या मार्गाने जा, चिखल असला तरी जा, पडत फडत जा, काय करता मग आता? त्या डी वाय एस पी शब्दाला मान द्यायचं बिचारायचं, ते चांगलं आहे. पण डी वाय एस पी साहेबांनाही सांगणं आहे, जालन्याच्या एस पीला सांगणं आहे, हे आंदोलनापुढं आंदोलन बसिलेच कशामुळं, हे बसविलेच कशाला? धिंगाणा तुम्हाला तुम्हाला कायदा सुव्यवस्था ठेवायची, बरं सगळी जबाबदारी आमची नाही ना. ते जर आयला मायला म्हणले ते पोट्टे कसं काय सहन करणार कवर? तेरा महिने झाला आम्ही नुसता यांचा त्रासच सहन करतो, आम्ही कवर सहन करायचा? त्यांना तिकडे बसा म्हणा दुसरीकडे जाऊन, त्या पाटाला पाणी आलेलं आहे त्याच्यात होडगी टाकून बस म्हणा. उगाच त्या होडीवाल्याच्या बिचाऱ्या गोरगरिबाच्या मागं कशाला साडेसाती दलिंद्री लावून जातो म्हणा इथून, तिकडे जाऊन बस ना, कुठं बसायचं तिथं. हे सुद्धा एस पी साहेबांनी जालन्याच्या मनावर घ्यायला पाहिजे की हे आंदोलनापुढं आंदोलन बसल्यामुळं हे आम्हाला त्रास व्हायला लागला. पण आम्ही रस्ता बदलिणार नाही, अजिबात नाही, आम्हाला रस्ताच ते आहे. तुम्ही त्यांना समजून सांगा, गप्प बसायचं म्हणा, उपोषणाला बसायचं बसू द्या, काय अडचण नाही. एक खाट टाकून द्या, गादी टाका त्याचा डबल, दोन रगी द्या, आणि कशाल पड म्हणा, कवर पड, हा ही देणं घेणं नाही. त्याला जवळ बसायचं तवर बसून द्या पंचवीस वर्षे. अरे त्यांच्या जातीच्या लोकांना सुद्धा कळायला लागलंय हे डुप्लिकेट आंदोलन आहे म्हणून. कारण सांगतो तुम्हाला, आपण बसलं बसतंय ना, आपण उठलं लगेच उठत. नुसता मीडिया पाहिजे आणि रडकपणा पाहिजे बघितला कसा आहे. त्यांना भेटायला गेले त्यांना मग आमच्याकडे नाही आले बाया. ए, का रडत आहे? आम्ही म्हणतो तसं तुमच्याकडे आल्यावर आमच्याकडे या. अरे स्वतः क्षमता लागते, मर्दानगी लागते स्वतः. आले तर ये भेटायला मंत्री नाही तर नाही आले नाही आले गेले तिकडं. अशी भूमिका पाहिजे. लगेच ते भाषणात त्यांना कसे भेटायला जाते, यांना येत नाही काय तुम्ही लढाता. मग एखादा लढाई जिंकलं की मग तरच म्हणणार का ते कसं काय जिंकलं, आम्ही कसे जिंकणार, तुम्ही दोन हाताने टाळ्या वाजता ना मग कसं काय जिंकता. असलं कुठं रडकं असतं का? हे मर्दानगी तुमच्या कच्चा कच्चा क्षमता माया जातीवर आणि मायावर मला क्षमता आमच्या दोघावर, आम्ही जिंकू शकतो. ते मंत्री या सरकार या नाहीत नका येऊ नाहीत, मंत्री या नाहीत नका तिकडे खड्ड्यात जा, घेण नाही आम्हाला, आमचा दम आहे लढायचा, आम्ही आले या नाही तर जा. मागं बी येत होते ती मध्ये मध्ये म्हणले महिला हाताने पाणी प्यायला. तुम्हाला माहिती आहे का त्या महिला ताकद काय, सरकारपेक्षा मोठी आहे, त्यांचं रक्त सांडलेलं आहे मराठ्यासाठी. आणि ते येत होते, मी म्हणलं येऊ नका, अंमलबजावणी घेऊन येत असले या नाहीत येऊ नका, आमच्या महिला हाताने सोडतो म्हणलं आम्ही, चला पळा. आणि हे म्हणतात आमच्याकडे येणार बाया, काय आले ते तुमच्याकडे? आमच्याकडे आले की तिकडे वाटच बघत येत, कोणची गाडी चालली, कोण आहे रे, कोण आहे, कोण आहे, ते म्हणले काम काम का मंत्री. अरे मग आडा आडा आपल्याकडे ये म्हणा, काय आडा आडा ना आमच्या गाडी ये म्हणा.
ते जात हुशार आहे, मग ते गरीब ते म्हणतात यांचं काय खरं नाही राव, हे बळच आडीत येत आणि बोलत येत. ते जात काय सोपी नाही, ते लय हुशार आहे धनगर, म्हणजे सोपे नाहीत पोरं ते बी. त्यांच्या लक्षात आलंय हे फुकट भांडण विकत घेणार नाही, ते त्यांच्या मागे उभं राहायचं नाही. हा फक्त ते परळीवाले दीडशे गाड्या पाठीचं ते एक उभा आहे आणि इकडे एक हे येवलेवलं, बाकी कोणी नाही. आणि त्याच्या दीडशेचा गाड्याचा माझ आहे ना, बघू टाईम आला, हा त्याची बी काय अडचण नाही. उगा काय घेणं नाही देणं नाही, कसले टरफलं टुरफले आणि तिथं डंगर डुंगर ते आणि ते काहीही बोलत येत. आता आमचे पोट्टे बोलायला लागले किती इज्जत जाईल, आम्ही त्यांच्या वयाचा मान ठेवतो म्हणून बोलाना. आणि ते वा फाड्यासारखंच बोलत येत, वा फाड्याला नसतेत का ते? हा पहिल्या पावसात पाणी प्यायल्यावर कसं होतं त्या जनावराला तसंच होतं. हे पोरं जर मागं लागले ना वा फाड्याच्या, आम्ही वयाची इज्जत करतो, आम्ही वयाची इज्जत करतो. मी तेरा महिन्यात आज उत्तर दिले, तेरा महिन्यात. अरे डंगार डोंगार झाले तू इज्जत बघ, अ? तुला धोतर तरी घालता येतं का? धोतरात हागलास तू. माधुरी अवलादीच्या मराठ्याच्या पोरं जर मागं लागले काय कपक्यास माजरी तो. वयाचं भांड होतं आम्ही बोला ना तर त्याला वाटतं बोलणार ना जास्तच बोलत आहे, टोपी तिरकी करतोय, मागं ओढीत अशी पुढे ओढीत आहे, ते तरा काय. अरे तू जर घावला ना, तू मराठ्याच्या कचड्यात घावला ना, अरे तुला वाटण माय घातली या जन्मात येऊ, एवढा पश्चाताप येईन तुला, तुझ्या लेकरायला बी येईन आणि तुझ्या घरच्याला येईन आणि तुझ्या गावाला पश्चाताप येईन तुला. फक्त आम्ही तुझ्या वयाचं भान ठेवलं, तेरा महिने झाले मस्तीत वागू नको इथून पुढं, भान ठेवून बोल इथून पुढं, वयाचं भान ठेव. जर मराठ्याच्या पोरं मागं लागले ना बेट्या, तुला गावापोत सुद्धा जाऊन देणार नाही, ध्यानात ठेव. आता लय सहन केलं, आता बस. किती सहन करणार आहेत, आम्हाला काही मर्यादा आहे. आमच्या डीवायएसपीला आणि एस पीला सुद्धा सांगतो, आम्हाला सुद्धा मर्यादा भाऊ, मर्यादा आहेत भाऊ. लय सहन केलं आम्ही तेरा महिने, आमचं काय सहन होत नाही आम्हाला. तुम्हाला दापितच असलं दापा त्यांना, त्यांना दंगलीच घडायच्यात बार बार ते आम्हाला डवचीत येत, आमच्या पुढे येऊन बसत येत, रोडला आडे बॅरिकेड लावायला सांगत येत, रोडवर अर्ध्या झोपत येत. रोडवर असतो वय आमरण उपोषण, रोडवर असतं आमरण उपोषण, रस्ता रोक असतो बा एक घंट्याचा, दोन घंटे, पाच घंटे, दिवसभर रस्ता रोको. टंगड्या पसरून झोप नाही तर कसा झोप डांबरे. आमरण उपोषणाला तू रोडवर पालथा कस काय झोपला?
आणि परत म्हणतो लोक काय वाकून बघायला लागले, काय आता तुझा झापला तसा रोडवर का बसायची जागा आहे का ती? मला तर लावू नका डीवायएसपी साहेब आणि एस पी साहेब. हो, आम्ही यांची तेरा महिने इज्जत केलेली. हे जर आमची इज्जत करणार नसले, यांना जर आमच्या भावना कळणार नसल्या तर आमचा नाविलाज. हे गाव आमचे आहेत, आम्ही आमचं बघतो. हा, धनगराला आमच्या धकत नाही आणि आम्हाला त्यांच्या धकत नाही. आणि ते बी हुशार झाले आता उशिरा कोणा, त्यांना कळाले हे चोट्टे धावण्याचे आहेत. हा, हे कोण कोण आले तर आपलं गावाचं नाव खराब करायला लागले. हा, ते म्हणते येत नको बस, उठून चाल. ते बसत ह्या इकडे त्या तिकडे उची उडलो, त्या तिकडे उडलो, ते ते गाडी खाली वरगाडीला कोंबडी असले म्हणे चाललंय त्यांचं कसं तरी चालू दे. आपल्याला काय त्यांना नाव नाही ठेवायचं, ते उपोषणे करावं त्यांनी बिनधास्त करावं, पण मराठ्याला त्रास होईन असं पाऊल उचलायचं नाही. आणि मराठ्यालाही सांगतो तेवढ्या जाग्यातून आपलं शांततेचं शांततेचं. ते गावाचे लोक चांगले आहेत, समजून घ्या मी काय बोलते, गावचे लोक चांगले आहेत. हे जाळ फेकते त्या गावावर आणि त्या गावाला डोळ्यावर आणते. हे आलेले माकडं मुकडं कुडून हे काय यांना कटणी करायला पैसे नाहीत. हे काय ते हे अर्धवट चोर असल्यासारखा खेळ आहे, पूर्ण चोर नाही बी. त्याच्यामुळे हे काय आता ते सांगन तसं करते ती फडणवीसानी ती छगन भुजबळ. आणि आता उली उली देव परळीवाला दीडशे गाड्या, तो ह्या दीडशे गाड्या तो ह्या, बाकी काही नाही. शांततेचा फक्त रॅलीवाले आलेल्या मार्गानेच वरून जा. ह्यो मात्र मी त्यांना शब्द दिलेला डी एस पी साहेबाला की वरून येताना वरूनच येते, जाताना शांततेत वरून जाते. हा, आणि घोषणा घोषणा देऊ नका, ते एकदा बसूच नाही.